मंडळी, एके दिवशी Mumbai मध्ये लगबग झाली, लगबग झाली, फोनाफोनी झाली, धावपळ झाली, गडबड झाली आणि प्रत्येकाने प्रत्येकांना फोन केला की आता टप्प्यात घेऊन शिकार करायची. होय, टप्प्यात घेऊन शिकार करायची. मग काय, याने त्याला, त्याने त्याला, याने त्याला, लावा म्हणले वाघूर लावा, ढोल आणा, ताशे आणा, वाजवत वाजवत जंगलात चला, सगळीकडून सावज हेरून घ्या, जाळ्यात पकडा आणि करा शिकार. शिकारीसाठी निघाल्या सगळ्या रणरागिणी आणि त्यांनी ठरवलं की आता आपण महिला आयोगाची तक्रार महामहिम राज्यपालांच्याकडे करायची. आणि मग काय, ठरलंच आहे तर मग एकमेकींना निरोप द्यायचा. महाविकास आघाडीच्या नावानं तक्रार करायला जायचं आणि याचं नेतृत्व आपण सगळ्यांनी मिळून करायचं. आता सगळ्यांनी मिळून नेतृत्व करायचं ठरल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या रोहिणी खडसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्राध्यापक Sushma andhare, काँग्रेसच्या कोणी, शिवसेनेच्या कोणी, यांनी त्यांनी असं मिळून अनेक माणसं ठरली. मग काय, लोक थाटामध्ये दाखल होऊ लागली एक एक करत राज्यपालांच्या निवासस्थानासमोर. जरा ती लगबग तुम्हाला मी दाखवतो, बघा. झालं. आता यात गडबड अशी झाली की राष्ट्रवादी काँग्रेसच्या रोहिणी ताईंनी म्हणे वेळ घेतली होती आणि रोहिणी ताईंनी काँग्रेसच्या नेत्यांना सांगितलं की तुम्हाला पण यावं लागतंय. काँग्रेसच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा संध्या सव्वा लाखे या कुठल्या तरी अन्य कार्यक्रमात होत्या. Mumbai च्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांनी सव्वा लाखेंना फोन करून जा तुम्ही असं सांगितलं आणि त्या कामात असल्यामुळं त्यांनी अजून कोणाला तरी जा तुम्ही असं सांगितलं. मग संगीता तिवारी Pune च्या नेत्या तिथे जाण्यासाठी तयार झाल्या. या तिवारीबाईंचं बोलणं खडसेताईंशी झालं आणि खडसेताई आणि तिवारीताई मिळून मिळून म्हणजे वेगवेगळ्या वाहनांनी राजभवनाकडे निघाल्या. रोहिणी खडसेंनी आपली वेळ घेतलेली असल्यामुळे रोहिणी खडसे आत गेल्या.
Sushma andhare आम्हाला का नाही असं म्हणून भांडून आत गेल्या. Mumbai च्या माजी महापौर आत गेल्या आणि बिचाऱ्या काँग्रेसच्या तिवारीताई अडकल्या. आता मी बिचाऱ्या काँग्रेसच्या म्हणतोय. आणि तिवारीताईंचा संताप एवढा झाला की तिवारीताई अगोदर महामहिमवरच भडकल्या. त्या म्हणाल्या, आम्ही काय आतंकवादी आहेत? महामहिम आम्हाला घाबरले की काय माहीतच नाही. जरा ते ऐका.
आणि मी काँग्रेसची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, आमची नावं नाहीत त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं. आता महामहिम साहेब आम्हाला घाबरतायत म्हणून बोलवलं नाही का आम्ही टेररिस्ट वाटतोय म्हणून आम्हाला आत घेतलं नाही, हे मला माहिती नाही.
ऐकलं? आता तिवारीताईंना बोलवलं कोण, आत कोण गेलं, नेलं कोण नाही, म्हणजे जेवायला बोलवायचं, नुकती संपली म्हणायचं, असा प्रकार रोहिणी खडसेंनी यांच्यासोबत केला. काय खडसेंचा प्रॉब्लेम आहे हा, ते जिथे जातात ना तिथे नुकती संपलेली असते, जेवायला यांची वेळ येते आणि नुकती संपलेली असते. त्यामुळे यांनी तिवारीताईंच्या सोबत त्यांचाच प्रयोग केला. त्या म्हणल्या बोलवलं, नुकती संपली. बरं, या काय म्हणल्या, मी आधी पुढे जाते, माझी वेळ गेली तर आपली माणसं येतील, थांबतील, याचं काहीच नाही. बरं, यांनी सुषमा अंधारेंना हाक मारली आणि Sushma andhare यांना बघितल्याच नाहीत, बोलल्याच नाहीत. म्हणजे या स्वतः तिवारीताई सांगतायत ना, रोहिणीताई आत गेल्या, Sushma andhare आम्हाला बोलल्याच नाहीत, मी मात्र त्यांना हाक मारली. जरा ऐका ते.
मला रोहिणीताई खडसेंनी बोलवलं होतं सकाळी या म्हणून, आणि तसं माझा त्यांचा रस्त्याने बोलणंही झालं. त्या मला म्हणल्या बरोबर 11 वाजता पोहोचा, आपल्याला 12ची वेळ दिली, आपण 11:30ला आत जाऊ. त्यांनी बोलवलं म्हणून मी आले, मी जबरदस्ती थोडी ना आले. पोलिसांनी हे जे PSI API त्या सगळ्यांनी थांबवलं की तुमची नावं यादीत नाही, फक्त एकच नाव आहे खडसेताईंचं. मी त्यांना आवाज देते ना, सुषमाताईंना आवाज देते, तर सुषमाताई बिझी होत्या ना, त्यांच्याबरोबर कोण होतं त्यांना घेऊन जाण्यामध्ये बिझी होत्या, त्यांचं लक्ष नसेल कदाचित. आणि रोहिणीताई तर आधीच गेला की मी जाऊन भेट घेते, नाही तर माझा वेळ निघून जाईल.
ऐकलं, कळलं? पहिल्यांदा महामहिमवर घसरल्या, नंतर आपल्याच आघाडीच्या महिला कसं वागल्या ते सांगितलं, आणि नंतर त्यांनी त्यांना विचारा की महाविकास आघाडीत आम्हाला का केलं नाही, ही दुटांगी आहे का तिटांगी आहे का कसं आहे, हे सगळंही त्या त्या बोलल्या, तेही ऐका.
आता हे तुम्ही त्या नेत्यांना विचारा ज्या आत गेल्यात की त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना का नाही आत घेतलं. You should ask हा, कारण का माझ्याकडे तर काहीच नाही, माझं नाव त्यांनी दिलं होतं, मी कोण आहे? त्यांनी नाव दिलं आणि त्याच मला जर घेऊन जात नसतील तर तुम्ही ते विचारलं पाहिजे प्रश्न, सुषमाताईंना विचारलं पाहिजे की काँग्रेसच्या डेलिगेशनमध्ये काँग्रेस पण असलं पाहिजे, मग तुम्ही काँग्रेसला का डावललं?
म्हणजे त्या म्हणाल्या की मला बोलवलं होतं, मी काय मनाने नव्हते आली, मी काय अशी चालते का, मला बोलवलं होतं की, हे सगळं घडलं. म्हणजे हे सगळं रामायण एकमेकाला बोलवण्यावरून घडलं. बरं, शिकार करायची होती तर कोणत्या मुद्द्यावर? एका महिलेला न्याय देण्यासाठी हो, एका महिलेला न्याय देण्यासाठी. वैष्णवी हगवणेला न्याय देण्यात महिला आयोग कमी पडलाय हे सांगायला सगळ्या महिला राज्यपालांच्याकडे जाणार होत्या, पण न्याय जाणाऱ्या महिलांनाच न्याय देता आला नाही. ज्यांना चान्स मिळाला त्या घुसल्या आणि बाकीच्यांना बिचारीला जाताच आलं नाही. ही आहे यांची महिलांना न्याय देण्यासाठीची महिलांची एकजूट. नमस्कार.